कधी तुम्ही समुद्राची शांतता अनुभवलीये? त्याची खोली, त्याची भावनांची भरती ओहोटी, अगदी तशीच असते एक राशी, मीन राशी. ही राशी आहे भावनांची, प्रेमाची, आत्म्याने जाणणाऱ्या मनांची. ही राशी आहे कल्पनांच्या उंच भरारी घेणाऱ्यांची आणि दया, कोमलता आणि समजूतदारपणाने जगाला जिंकणाऱ्यांची.
नमस्कार, the social बफरच्या Rashi Manthan या कार्यक्रमामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मीन या राशींच्या लोकांबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
मीन राशीत जन्मलेले लोक फक्त जगत नाहीत, ते प्रत्येक क्षण महसूस करतात. प्रत्येक दुःखात ते थेंबभर स्वतः विरघळतात आणि प्रत्येक आनंदात समुद्रासारखे भरून वाहतात. आज आपण उलगडणार आहोत मीन राशीचं हृदय, त्यांची ताकद, त्यांच्या भावना, त्यांचे प्रेम आणि त्यांचं गूढ अध्यात्म. स्वागत आहे मीन राशीच्या अथांग जादुई जगात.
मीन राशीचा स्वभाव. मीन राशीचे लोक मनाने अत्यंत कोमल आणि दयाळू असतात. त्यामुळे ते इतरांच्या वेदना आणि भावना खूप सहजपणे समजून घेऊ शकतात. त्यांच्यात प्रखर अंतर्ज्ञान असते, ज्यामुळे ते अनेकदा काही गोष्टी आधीच जाणून असतात किंवा परिस्थितीचे परिणाम सहज ओळखू शकतात.
त्यांची कल्पनाशक्ती खूप व्यापक असते. त्यामुळे कला, संगीत, लेखन किंवा कोणत्याही सर्जनशील क्षेत्रात ते उत्तम प्रदर्शन करतात. ते शांतता आणि सौम्यपणाला महत्त्व देणारे असतात. त्यामुळे कुठल्याही वातावरणात ते लोकांना सहजपणे आरामदायक वाटू देतात. ते प्रेमळ, सहानुभूतीपूर्ण आणि मदतीसाठी तत्पर असतात. म्हणूनच त्यांच्या आसपासच्या लोकांना त्यांच्याजवळ सुरक्षितता आणि विश्वास जाणवतो.
मीन राशीच्या कमजोरी. त्यांचा भावूक स्वभाव कधीकधी त्यांना जास्त दुखावून जातो, कारण ते प्रत्येक गोष्ट मनावर घेतात आणि छोट्या गोष्टीतूनही वेदना अनुभवतात. ते लोकांवर खूप लवकर विश्वास ठेवतात, त्यामुळे काही वेळा चुकीच्या व्यक्तींमुळे फसवणूक किंवा निराशा अनुभवतात.
त्यांना नाही म्हणणं कठीण जातं, म्हणूनच ते स्वतःच्या मर्यादा ओलांडून इतरांची मदत करत राहतात. ते वास्तवापेक्षा कल्पनेस जास्त महत्त्व देतात, त्यामुळे काही वेळा जमिनीवरचे निर्णय घेण्यात ते मंदावतात. त्यांच्या मनाची चंचलता आणि भावनिक ओढाताण त्यांच्या निर्णय क्षमतेवर परिणाम करते, ज्यामुळे काही गोष्टींमध्ये ते गोंधळलेले दिसतात. मीन राशी आणि करिअर. मीन राशीचे लोक कला आणि सर्जनशीलतेशी संबंधित क्षेत्रात उत्तम यश मिळवतात, कारण त्यांचे मन कल्पनांनी भरलेले असते. त्यांना लोकांच्या भावनांचा उलगडा चांगला करता येतो. त्यामुळे मानसशास्त्र, काउन्सिलिंग आणि healing professions ते उत्कृष्ट कार्य करतात.
त्यांची आध्यात्मिक ओढ त्यांना ज्योतिष, आध्यात्मिक मार्गदर्शन, साधना किंवा ध्यान शिकवण्यासारख्या क्षेत्रातही यश मिळवून देते. ते लोकांसोबत सौम्यपणे आणि संयमाने काम करू शकतात, त्यामुळे सामाजिक कार्य किंवा ह्युमन सर्व्हिस क्षेत्रातही ते आदर मिळवतात. त्यांच्या कलात्मकतेमुळे ते फिल्म, संगीत, चित्रकला, लेखन किंवा डिजिटल क्रिएटिव्ह कामांमध्ये सहजपणे चमकतात.
मीन राशी आणि अध्यात्म.
मीन राशीचे लोक नैसर्गिकरित्या अध्यात्माकडे आकृष्ट होतात, कारण त्यांच्या मनात शांतता, गूढता आणि आध्यात्मिक ऊर्जा जन्मजात असते. त्यांचे अंतर्ज्ञान अत्यंत शक्तिशाली असल्यामुळे त्यांना काही गोष्टी स्वप्नांमध्ये किंवा सूक्ष्म संकेतांद्वारे आधीच कळतात. ते ध्यान आणि साधनेत सहजपणे एकाग्र होऊ शकतात, ज्यामुळे त्यांची आध्यात्मिक प्रगती वेगाने होते. ते इतरांच्या दुःखात मनाने उतरतात, त्यामुळे त्यांच्यात नैसर्गिक healing ऊर्जा असते, जी लोकांना शांतता प्रदान करते. त्यांचा देवावर आणि विश्वावर अतूट विश्वास असतो, त्यामुळे संकटाच्या काळातही ते आशावादी आणि स्थिर राहू शकतात. मीन रास, भावनांचा सागर, प्रेमाचा स्पर्श आणि आत्म्यातून येणारी शांतता. आज आपण त्यांच्या मनात डोकावून पाहिलं, त्यांची ताकद जाणून घेतली, त्यांचं प्रेम समजून घेतलं आणि त्यांच्या आध्यात्मिक प्रकाशाची अनुभूती घेतली.
मीन राशीचं हृदय मोठं असतं, ते दुखावतंही खोल आणि प्रेमही तेवढंच खोल देतं. जर तुम्ही मीन राशीचे आहात तर लक्षात ठेवा, तुमच्यात जगाला शांतता देण्याची ताकद आहे. तुमची दया, तुमचं प्रेम आणि तुमची संवेदनशीलता ही तुमची कमजोरी नाही, हीच तुमची सर्वात मोठी शक्ती आहे.
आजच्या या प्रवासात साथ दिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अजून एका राशीच्या अजून एका कथा प्रवासात. तोपर्यंत शांत रहा, उजळत रहा आणि तुमची सुंदर ऊर्जा जगभर पसरवत रहा. नमस्कार.